नमस्कार, Takshashila G S Center मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या ग्रॅव्हिटेशन टॉपिक मधला फ्री फॉल, मुक्त पतन ही जी कन्सेप्ट आहे आज आपण एकदम व्यवस्थितरित्या आणि एक एक्झाम्पल देऊन त्या ठिकाणी समजून घेणार आहोत. नक्कीच तुम्हाला ही कन्सेप्ट आवडेल. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर बघूया आपली कन्सेप्ट. बघा काय म्हणलंय, फ्री फॉल. फ्री फॉल म्हणजे काय? Whenever an object move under the influence of gravity of the force of gravity alone, it is called as a free fall. म्हणजे काय बघा, एखादी वस्तू जर पृथ्वीवर फक्त आणि फक्त गुरुत्वाकर्षण बलामुळे, जसे की हा खडू खाली पडला तसं जर पडत असेल तर त्याला आपण फ्री फॉल म्हणतो. But it is not a true free fall. Why? कारण फक्त गुरुत्वाकर्षण बलामुळे जर पडत असेल तर त्याला आपण ट्रूली फ्री फॉल म्हणणार. आणि हे ट्रूली फ्री फॉल कुठं पॉसिबल असेल? व्हॅक्यूम मध्ये. फार महत्वाचा दुसरा प्रश्न एक मार्काचा, व्हॅक्यूम. व्हॅक्यूम म्हणजे निर्वात. निर्वात, वात म्हणजे हवा आणि निर्वात म्हणजे ज्या ठिकाणी हवा नाही त्या ठिकाणी. ही गोष्ट लक्षात घ्या. ह्याच्यावरच एक एक्झाम्पल आताच पाहू. माझ्याकडे काय आहे बरं सांगा. समान आकाराचे दोन कागद आहेत. ओके, या दोन कागदांना मी काय करतोय, खाली टाकतो एकाच वेळी. काय होईल सांगा मला. एकाच वेळी त्या पडणार. समान आकार आहे, समान मास आहे त्या गोष्टींचं, गुरुत्वाकर्षण बल पण लागलाय त्या गोष्टींवर. आता हे दोन ऑब्जेक्ट मी एकाच वेळी टाकले. आता मी ह्या कागदाचा जर चुरगाळून गोळा केला आणि आता टाकला तर तुम्ही न टाकता सुद्धा सांगू शकताय कुठली वस्तू खाली पडेल, कुठली सांगा बघू. शंभर टक्के गोळा खाली पडणार. का? What is the reason behind of this? Volume म्हणजे आकारमान. हम्म हा मी गोळा केला बघा, हा गोळा केला आणि हा हायसच ठेवला कागद. मगाशी पहिल्याच याच्यामध्ये आपण एक्सपेरिमेंट मध्ये काय बघितलं, दोन्ही एकाच वेळी टाकलं, दोनाचा आकार सेम होता, एकाच वेळी एका टाइमला खाली पडले. ओके, एकाच वेगाने खाली पडले. पण दुसऱ्या वेळेस काय केलं मी एक्सपेरिमेंट वेळी, ह्या एका कागदाचा गोळा केला आणि हा आहे असाच ठेवला आणि त्यानंतर खाली टाकला. इथं काय झालं नेमकं, तर याचा जो व्हॉल्यूम आहे याचा आकारमान बघा जास्त आहे, याचं व्हॉल्यूम आहे कमी, त्यामुळं हा खाली पडला लगेच पटकन, व्हॉल्यूम कमी झाल्यामुळं. मग असं काय कारण होतं ह्याच्या मागं, तर बघा काय सांगतो, जो हा एखादी वस्तू जर खाली पृथ्वीवर पडत असेल तर त्याला अपोजिट करणारा एक फोर्स अपोजिट डिरेक्शन मध्ये लागलेला असतो, विरुद्ध दिशेने लागलेला असतो. कोणता फोर्स आहे बघा, असा खाली पडत आहे, खाली पडत आहे, परंतु त्या ठिकाणी ओनली ग्रॅव्हिटेशनल लागलेलं नाही. जरी तो खाली पडालाय, रिलीज केलाय, तरी पण विरुद्ध दिशेमध्ये एक फोर्स लागतो. तो म्हणजे फोर्स कुठला आहे, फ्रिक्शनल फोर्स आहे.
ड्यू टू एअर, हवेमुळे लागलेला घर्षण बल असेल का नाही खालनं सांगा? हवा ऑपोजिट करणार नाही सांगा वरती. दुसरा आणि कुठला असणार आहे? बायंड फोर्स, म्हणजे काय बरं? प्लावक बल असतो. आजूबाजूच्या वातावरणामधून त्या वस्तूला खाली पडत असताना विरुद्ध दिशेमध्ये बाइंड फोर्स निर्माण होतो, त्याला वर ढकलण्याचा प्रयत्न करत असतोय. म्हणून ट्रूली फ्री फॉल आपल्या पृथ्वीवर पॉसिबल नाही. जे कुठं पॉसिबल आहे? व्हॅक्यूम, निर्वात. हा कागद आहे. आता ह्या कागदाला मी खाली टाकलं, खाली पडणार, शंभर टक्के खाली पडणार. ओके, पडाला हळूहळू हळूहळू खाली गेला. पुस्तकाला घेऊ आता आणि ह्या ह्याला घेऊया. आता तुम्ही न टाकता सुद्धा सांगू शकता खाली काय पडेल, लगेच पटकन पुस्तक पडणार. पुस्तकाला कधी टाकू नये, विद्या येते बरोबर, पाया पडायला पाहिजे. चलो कमी पडलं. मग तुम्ही का पडला असेल असा विचार केला असेल का बरं सांगा मला? वस्तुमान जास्त आहे, वेट जास्त आहे, ह्याचं वस्तुमान कमी आहे. मग आता एक एक्सपेरिमेंट करतो, हम्म ह्याला खाली ठेवतो. ओके, आता ह्यो हळू पडायला पाहिजे होता, दोन्ही एकदम पडले. जे कागदाचं वस्तुमान ह्याच्यावर पडले, त्याच्यावर फोर्स अप्लाय करायला, त्यामुळे ते खाली पडले. आता दुसरा प्रयोग करू. आता ह्याला ह्याच्यावर ठेवू. ओके, हे तर हलका आहे, मगाशी तुम्ही सांगितलं ह्याचं वस्तुमान जास्त आहे, ह्याचं कमी आहे. This is the lighter object. Okay, this is a heavy object. आता ह्याला याच्यावर ठेवू आणि दोन्ही एकदम टाकू. आता काय झालं सांगा मला? मासवर डिपेंड नाही फ्री फॉल, वस्तुमानावर डिपेंड नाही हे फ्री फॉल, लक्षात घ्या. आता आपण एक्सपेरिमेंट केला, सुरुवातीला हे दोन्ही टाकले, हा खाली पडला, पण ह्याला मी ह्याच्यावर टाकला, त्यामुळे दोन्ही पण एकदम खाली पडले. कारण का? ऑपोजिशन करणारा फोर्स, ह्याचा फोर्स ह्यानं झेलला खाल्ला, लक्षात घ्या, आणि त्यामुळे दोन्ही एका टाइमला पडले. पण मग सुरुवातीला टाकताना तुम्ही म्हणला मास, पण मास नाही, फ्री फॉल हे मासवर अवलंबून नाही. मग फक्त आणि फक्त गुरुत्वाकर्षण बल असेल, ग्रॅव्हिटेशनल फोर्स असेल, फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्स, तिथं बाइंड फोर्स नको, तिथं फ्रिक्शनल फोर्स नको, आणि त्यावेळेस ती वस्तू जर खाली पडत असेल तर त्या ठिकाणी ट्रू फ्री फॉल होतं. ही गोष्ट लक्षात घ्या, फक्त आणि फक्त व्हॅक्यूम मध्ये होतं. ठीक आहे, अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. भेटूया आपण दहावीच्या ग्रॅव्हिटेशन टॉपिक मधल्या नेक्स्ट कन्सेप्ट मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.